Hello everyone, welcome back to my channel. तर कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? स्वागत आहे आपले Swara Garje या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आलाच आहात ना तर सबस्क्राईब करूनच जा बरं का. आज मी ना तुमच्यासोबत एका महत्त्वाच्या विषयावर आप बोलणार आहे. मी तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करणार, ती म्हणजे ना एक स्त्री म्हणजे ना काय असतं माहिती का, म्हणजे एक काळ असा होता की स्त्रीचे जे काही कार्यक्षेत्र होते ना ते घराच्या आतच होतं. म्हणजे तिने घराच्या आतच काम करायचं, चूल आणि मूल ह्या दोनच गोष्टी सांभाळायच्या. हा जो पहिला काळ होता ना त्या घरात आहे ना फक्त पुरुषाचेच वर्चस्व असायचे. तो जे निर्णय घ्यायचा ना त्याच्यावर हू का चू करायची एक म्हणजे स्त्रीची एक ताकद नव्हती. त्यांना ना एक मनमोकळेपणाने बोलायची, मनमोकळेपणाने हसून खेळून राहायची परमिशनच नसतं. म्हणजे त्यांना ना ना शिक्षण घ्यायला परमिशन नसतं किंवा त्यांना एखादी चार गोष्टी त्या चांगल्या बाहेर जाऊन शिकू शकतात असं असं देखील त्यांना म्हणजे कसलीच परमिशन नसायची. तर पहिल्या काळी अशा काही गोष्टी होत्या आपल्याकडे. आणि आजकालच्या पण काळात आहे ना म्हणजे एवढं म्हणजे मुलीचे सध्याच्या काळात मुलीचे शिक्षण एवढं म्हणजे इम्पॉर्टंट, एवढी महत्त्वाची ती एक गोष्ट झालेली ना की मुलीचे शिक्षण म्हणजे प्रगतीचे शिक्षण लक्षण, मुलगी शिकली प्रगती झाली असं काहीतरी ब्रीदवाक्य सध्याच्या काळात चालू आहे. आणि हे खरंच आहे बरं का. म्हणजे आता मी तुम्हाला सांगते की मुलगी जर शिकली ना म्हणजे हे बघ ह्या दुनियेत आहे ना मुलगी जर शिकलेली असेल ना तरच तिचा जो काही नवरा, तिचे जे काही घरचे ते तिला थोडंफार मान सन्मान देणार. किंवा म्हणजे आई वडील तर प्रत्येकाचे मुलीला ती कशी जरी मुलगी असली ना तरी आई वडिलांसाठी आपली मुलगी ही आपली मुलगीच असते. पण तिला जर कमीत कमी एखादा गरीब बाप असेल ना, एखादा खूप गरीब अतिशय गरीब बाप असेल ना तरीही तो ना आपल्या मुलीला कमीत कमी शब्द ओळख होण्यासाठी तरी तो शिकवतो. कारण पुढे भविष्यामध्ये ना तिला मॅरेज लाईफमध्ये किंवा असं बाहेरची दुनिया ओळखताना किंवा बाहेरच्या दुनियेत फिरताना काही प्रॉब्लेम येऊ नयेत ना म्हणून. तर त्यामुळे मुलीचं हे जे काही शिक्षण आहे ना ते खूप जास्त इम्पॉर्टंट झालेले की काय विचारूच नका. आणि म्हणजे ना मुलगी शिकली प्रगती झाली हे जे काही ब्रीदवाक्य ना ते आपण लहानपणापासून ऐकतच आलेलो आहेत. आणि म्हणजे प्रत्येक स्त्री आहे ना, प्रत्येक स्त्री लहानपणापासून किंवा प्रत्येक स्त्री लग्नानंतर सुद्धा आपले घर सांभाळणे आणि घर चालवणे ह्यात सक्षम असतेच बरं का. ह्या गोष्टींमध्ये ती सक्षम असतेच. पण सध्याच्या काळात आहे ना ती एक बाहेर पडते, छान शिक्षण घेते, आपलं शिक्षण पूर्ण करते, बाहेर पडते, ती शिकून सवरून एखाद्या हिमतीने स्व स्वबळावर जॉब एखाद्या बाहेर ठिकाणी जॉब करते. म्हणजे आणि लग्नाच्या आधी एक ठीक आहे की मुलगी जॉब करते, घरी आल्याच्या नंतर ना तिच्या आई वडील आहेत, तिला एवढं टेन्शन नसतं. पण स्त्री म्हण लग्नानंतर आहे ना ती ती सहन करण्याची जी क्षमता असते ना ती देवाने खरंच स्त्रीमध्ये खूप जास्त दिलेली आहे. सहनशक्ती जी असते ना ते एक देवाने दिलेली स्त्रीसाठीची वर देणगीच आहे बरं का, असंच म्हणावं लागेल. कारण जॉब करता करता एक स्त्री ना आपलं घर, लेकरं, मुलं, बाळ छान सांभाळू शकते, ह्याचं खूप छान पद्धतीने ती सांभाळ करू शकते. म्हणजे आता बघा, मी आता तुमच्यासोबत म्हणजे हा एक टॉपिक आहे की प्रत्येक स्त्री म्हणजे पूर्वीच्या काळी कशी होती आणि आताच्या काळात प्रत्येक स्त्री ही काय काय करू शकते. आणि मी तुम्हाला आज आहे ना ह्याचं जे काही रुटीन सांगणार आहे, म्हणजे स्त्री जन्मा तुझी कहाणी, स्त्री जन्मा तुझी कहाणी, हृदय अमृत नयनी पाणी, हृदय अमृत नयनी पाणी. तर मी म्हणजे मला ना मी तुम्हाला जे काही सुरुवातीला एवढं जो काही चॅप्टर सांगितलं, एवढं काही जे काही सांगितलं ना की प्रत्येक स्त्री जॉब करू शकते, प्रत्येक स्त्री, पण आता मी पण जवळजवळ आहे ना नोव्हेंबर महिन्यापासून जॉबला जाते. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून आणि आता जुलै महिना चालू आहे. म्हणजे तब्बल आता मला ना नववा महिना चालू आहे की मी नऊ महिने झालं की मी जॉबला जाते कंटिन्यू. आणि म्हणजे सुरुवातीला ना मला दोन तीन महिने तेवढा थोडाफार त्रास झाला बरं का, म्हणजे खूप जास्त मला त्रास झाला हो की मी म्हणजे घर सांभाळून जॉब कधीच केलेलं नव्हतं आणि अचानक लग्नानंतर मी जॉबला जायला जा लागले. मग मग मला ना असं क मी घर सांभाळून जॉब कशी करू, सुरुवातीला माझी धांदल खूप उडाली बरं का, कारण कोणाचीही उडते. आणि जर अशी धांदल उडू नये असं जर तुम्हाला वाटत असेल ना तर त्यासाठी तुमचं जे काही नियोजन आहे ते योग्य पद्धतीने योग्यरित्या केलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीचं नियोजन जर केलं ना तर कोणतंच काम असं अवघड नाही आहे बरं का, प्रत्येक काम सोपी होऊन जातात. त्यासाठी फक्त महत्त्वाचं असतं ते फक्त नियोजन. नियोजनासाठी तुम्हाला काय पाहिजे, प्रत्येक गोष्ट म्हणजे आपण आपल्या मेंदूमध्ये ना किती गोष्टी साठवून ठेवणार. साहजिक आपण एक स्त्री आहे, आपण एक माणूस आहे, आपण म्हणजे पुरुष असो किंवा स्त्री असो, आपण एक माणूस आहेत आणि माणसाकडून चुका होतात, माणसाकडून काही गोष्टी विसरून जातात. त्यासाठी ना एक पेन, एक वही आणि त्या वही वहीवर ना आपलं जे काही टाईम आणि कोणत्या टायमाला आपलं हे काम एवढ्या टायमात झालंच पाहिजे, तेवढ्या टायमात ते काम झालंच पाहिजे, असं जर नियोजन केलं ना तर कामे खूप सोप्या पद्धतीने होतात बरं का. म्हणजे आपण ती जर एक सवय लागली ना, म्हणजे तशी जर आपण सवय करून घेतली ना थोडे दिवस आपल्याला ते वळण पडतं आमच्या आपल्या शरीराला, पण आहे ना तो वळण जोपर्यंत लागत नाही ना तोपर्यंत आपल्या वहीवर आहे ना. आता मी उठते किती वाजता माहिती आहे का, सहा वाजता. म्हणजे मी जेव्हा सुरुवातीला जॉबला जायचे ना तेव्हा माझा सुरुवातीचा जॉबचा टायमिंग होता आठ वाजता आणि मला घरून सात वाजताच निघावं लागायचं. म्हणजे तब्बल मला एक तास तरी जॉबला जाण्यासाठी लागत होता. एक तास नव्हता लागत, अर्धा तास लागायचा, पण आहे ना सात वाजता आमची बस तिथे यायची ना, त्यामुळे मग मला काय झालं माहिती आहे का, घरातले काम कसे पण हे आवरू का ते आवरू, ते करू का हे करू, हे करू का, म्हणजे कधी कधी असे विचार येऊन डोकं भंग पडायचं ना, मग मला काय करू काहीच समजत नसायचं की मी लगेच तिथे स्टॉप, मी काय करू आता, मी हे करते. ह्यामध्ये माझं म्हणजे जे काही नियोजन नव्हतं माझं, जे काही मी सकाळी उठल्याबरोबर हा आपल्याला जॉबला जायचं आणि त्यासाठी कामे आवरायचे, काहीच नियोजन नाही, कोणत्या वेळात काय करायचं कोणत्या वेळात काय नाही. त्यामुळे माझी ना तब्बल दोन महिने खूप जास्त धांदल उडाली होती. मग दोन महिन्यांनी ना मी एक ह्याच्यावर ना एक उपाय सुचवला की आपण आहे ना एक एखादा पर्याय सुचवूया, आपण काहीतरी करूया. मग मी ठरवलं की आपण असं एखादं नियोजन करूया. सुरुवातीला मी काय करायचे की गाणे लावायचे मोबाईलमध्ये आणि कामे करायचे, तरी पण माझी कामे आवरत नसं. मग मी हळूहळू हळूहळू जेव्हा एक पेन घेतला, वही घेतली, आपण उठणार किती वाजता, तर आपण योगा किती वेळ करणार, आपल्याला तो टायमिंग लिहून ठेवायचा. सहा ते साडेसहा आपला योगाचा टायमिंग. म्हणजे एक सहा, आम्ही तर आता सहा वाजता उठते कारण मला आता जॉबला पार नऊ वाजता जावं लागतं आणि मी घरून नऊ वाजता निघले ना तरी पण it's okay होऊन जातं बरं का. पण मी आता म्हणजे पाच वाजता जर उठले ना, प पाच ते साडेपाच आपल्याला पूर्ण आपल्या स्वतःसाठी द्यायचं आहे, शरीरासाठी, तर त्यामध्ये आपल्याला फक्त योगा करायचा आहे. मग नंतर तिथून पुढं आपल्याला साडेपाच ते सहामध्ये आपल्याला म्हणजे फ्रेश व्हायचं आहे. सहा ते साडेसहामध्ये आपला स्वयंपाक करायचा, आपला डबा वगैरे, आणि नंतर साडेसहा ते सातपर्यंत आपल्याला म्हणजे एक दहा मिनटं द्यायचे बेडरूम क्लीन करण्यासाठी, दहा मिनटं द्यायचे हॉल क्लीन करण्यासाठी, दहा मिनटं द्यायचे किचन क्लीन करण्यासाठी, आणि दहा मिनटं किंवा पंधरा वीस मिनटं जे काही असतील ना ते स्वतः आपल्याला तयार होण्यासाठी द्यायचे स्वतःसाठी. असं करत करत किंवा एवढ्या वेळात कधी कधी म्हणजे आपल्याला असं नसतं, म्हणजे आता मी माझ्या अनुभवावरून सांगते बरं का, तर मला सुट्टी असते रविवारी आणि तुम्हाला एक माझ्या अनुभवावरून सांगते की मी जेवढी काम आहे ना, म्हणजे जेव्हापासून मी नियोजन करते ना, तर नियोजन केल्यापासून जेवढी कामे मी सकाळी जॉबला जायच्या आधी आणि संध्याकाळी जॉबला जॉबवरून घरी आल्यानंतर जेवढी कामे, जेवढी क्लिनिंग जास्त मी करू शकते ना, त्यातला एक दहा टक्के क्लिनिंगसुद्धा मी रविवारी करू शकत नाही. कारण रविवारी ना मला म्हणजे आपण सात दिवस एवढे पळतो एवढे पळतो एवढे पळतो ना की मग सात दिवसातून एक दिवस असं वाटतं ना आपल्याला की नाही, सात दिवस आपण खूप जास्त काम केलेले, सात दिवस आपण खूप पळलेले, आता आपल्याला फक्त आणि फक्त आराम हवाय. मग तो एक दिवस आपण फक्त आराम करतो, काहीच नाही. जे डेली रुटीन आहे ना, सकाळी सकाळी नाश्ता करणं, एकदाचं जेवण बनवणं, खाणं पिणं, कपडे धुणं, भांडे घासणं, झाडून घेणं, फरशी पुसणं, हे सगळे काम आहे ना तीन तासात आवरून आहे ना मग मी लवकर मी स्वतःसाठी त्या दिवशी स्वतःसाठी वेळ देते. म्हणजे कुठे थोडाफार आराम करणं, आराम तर मी भरपूर करते, सुट्टीच्या दिवशी विचारूच नका मी एवढा आराम करते. मग नंतर उठल्यानंतर नाही का आपल्या शरीरामध्ये ना म्हणजे कशाची कमी आहे किंवा आपण काय केलं पाहिजे किंवा आपल्या आपल्या स्किन केअर, हेअर केअर किंवा कधी आपल्याला ऑइल बनवायचं असतं त्यासाठी मी थोडाफार वेळ देते. कारण माझं ना काय होतं माहिती आहे का, रविवारी माझी कामं न होण्याचं कारण म्हणजे एकतर सात दिवस आपलं पूर्ण शरीराचं थकवा तयार होतो ना, तर त्या दिवशी आपल्याला एक घालवायचा असतो, हे एक कारण. आणि दुसरं कारण मेन महत्त्वाचं म्हणजे ना की त्या दिवशी आपलं क म्हणजे माझं वैयक्तिक कसलंच नियोजन नसतं बरं का, कसलंच. त्यामुळे मी काय करते, सपोज आपल्याला ना एखादं एक्स्ट्राचं काम करायचं असेल ना, म्हणजे सपोज बघा असतं ना आपल्या घरामध्ये आठ दिवसातून कधीतरी घरातली आळ्या जाळ्या काढायच्या असते, किचन डीप क्लिनिंग करायची असेल, फ्रीजची डीप क्लिनिंग करायची असेल, किंवा आपल्याला एखादी आठ दिवसातून एक दिवस असा येतो की आपल्याला घरातले मिरर्स, फोटो फ्रेम, दरवाजे वगैरे सगळे क्लीन करायचे असतात. तर त्यासाठी ना मी एक सुट्टी नाही बघत, त्यासाठी मी काय करते, जे माझ्या लाईफमध्ये जे डेली काम असतं ना त्या डेली कामांपैकी एक काम मी कमी करते, एक काम मी कमी करते किंवा जॉबचा जो टायमिंग आहे ना थोडंसं लवकर घरी यायचा प्रयत्न करते, कुठे गप्पा वगैरे मारायला बसत नाही. आणि ती जी काही क्लिनिंग करायची आहे ना ती टायमावर करते की एवढ्या वेळात एवढ्या वेळेपासून ते एवढ्या वेळेपर्यंत आपलं हे हे काम झालंच पाहिजे असं एका कागदावर मी लिहून ठेवते. आणि त्याप्रमाणे मी एवढी झटपट, म्हणजे तुम्हाला एक सांगू का, तुमचा विश्वास बसणार नाही, दोन ते तीनची कामाची तासाची जी कामे असतात ना, दोन ते तीन तासाची जी कामे असतात ती माझी एक तासात कंप्लीट होऊन जातात. ह्याचं कारण फक्त एकच की मी योग्य नियोजन आणि सगळं मेंदूमध्ये मी फिट नाही करून ठेवत, तर मी कागदावर लिहून ठेवते की आपला हा ते हा टायमिंग पुढे हे काम, हे हा ते हा टायमिंग पुढे हे काम, असं माझं नियोजन असतं. आणि मला असं वाटतंय तुम्ही देखील असं नियोजन केलं पाहिजे. आता खाली तुम्हाला कुत्री भुंकतायत त्याचा आवाज येत असेल बरं का, त्या आवाजाकडे इग्नोर करा.
तसंच मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते की आजकाल आहे ना, म्हणजे स्त्री एवढी दणकट आहे, स्त्रीमध्ये एवढी शक्ती आहे की स्त्री बाहेरचं जग सांभाळून ती घरामधले जग सांभाळू शकते, घर हँडल करू शकते, लेकरं सांभाळू शकते. मग बघा स्त्रीमध्ये किती म्हणजे ह्या ह्या जो काही प्रवास असतो ना त्या प्रवासात तिला खूप जास्त त्रास होत असतो, खूप जास्त अडचणी येत असतात, खूप जास्त प्रॉब्लेम क्रिएट होतात. म्हणजे तिला ना भरपूर ती ह्या त्रा हा भरपूर जो काही असतो ना तो खूप काट्यांचा खडतर प्रवास म्हणलं ना तरी पण एक ठीक आहे बरं का. पण तो जो काय प्रवास आहे ना तो एवढा हसत खेळत पार पडते ना, खूप हसत खेळत पार पाडते. तिच्या चेहऱ्यावर आहे ना कधी उदासी नसते. हा उदासी असते असं नसतं की उदासी असते. आता मीच बघा, मी घर पण सांभाळते, घर पण चालवते, जॉब पण करते आणि व्हिडिओसुद्धा बनवते. ते मग व्हिडिओ बनवणं म्हणजे काय फक्त आपण जे बोलतो ना ते डायरेक्ट यूट्यूबवर सोडलं असं नसतं. ते बनवणं, त्याला व्हॉइस ओव्हर देणं, काही जे बिनकामाच्या गोष्टी आहेत त्या डिलीट करणं, त्या त्याला व्हॉइस ओव्हर देणं, ते ब त्याच्यावर म्हणजे काय जे इमोजी लावायचे असतात ते लावणं, भरपूर भरपूर टायमिंग लागतो लागतो त्याला. म्हणजे तब्बल व्हिडिओ बनवायला, एडिटिंगला भरपूर जास्त टायमिंग लागतो. पण तरी पण ना आपण आहे ना अशा पद्धतीने एक आपल्या बॉडीमध्ये ना एनर्जी ठेवली पाहिजे की आपल्याला हे हे करायचं आणि ते ठरवलं ना की ते होतच बरं का. आज अशा पद्धतीने मी तुम्हाला ना कामाचं नियोजन सांगितलंय बरं का. आणि मी जो उपाय सांगितलाय ना तुम्हाला की तुम्ही टायमानुसार कामे करा. तुम्ही जर खरंच जॉब करत असाल ना आणि तुम्ही जर मी सांगितल्याप्रमाणे टायमावर जर कामे केली ना की तर खूप म्हणजे तुम्हाला खूप जास्त उपयोगी पडेल बरं का हा जो काय मी तुम्हाला उपाय सांगितला. आता मी स्वतः पण वैयक्तिक तेच करते आहे. आता मी तुम्हाला ना माझी बुक दाखवते. हे बघा, आता तुम्हाला ह्याच्यात उलट दिसेल बरं का, पण ही आहे माझी बुक. आणि जे काही आहे ना तर मी इथे म्हणजे एक टायमिंग वगैरे लिहिलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल इथे पूर्ण जो काही टायमिंग वगैरे आहे. आणि इथे पूर्ण कामाची यादी आहे जी की मी करून ठेवलेली आहे. Kitchen clean, sofa clean, machine clean, hall clean, पा अक्षरशः पाण्याची बॉटल भरून ठेवायची इथपर्यंत सुद्धा बरं का. नंतर स्वयंपाक, कपडे धुणे, जेवण करणे. जेवण करायला सुद्धा मी एक टायमाचा वापर करते. म्हणजे असं नाही आहे की मी जेवणासाठी खूप फास्ट जेवण करते असं वगैरे असं नाही आहे. पण काय आहे ना, जेवणाचा जरी आपण त्यात समावेश केला ना तरी आपण जेवण टायमानुसार जेवण करतो. आपल्याला तेवढेच म्हणजे ना टायमावर आपले जेवणसुद्धा होतं आणि आपली हेल्थ पण चांगली राहते. हा अशा पद्धतीनं मी इथे टायमिंग लिहिते आणि इथे माझ्या कामाची यादी. तसंच हे बघा, हे दुसऱ्या दिवसाचं म्हणजे असं जे काही असतं ना ते माझं चालू असतं बरं का.
आणि मला म्हणजे लिहायची एवढी हवस आहे ना की मला लिहायला एवढं म्हणजे हां मला अभ्यास करायला सांगतात ना तुम्ही, तर मला अभ्यास करायला पण खूप जास्त आवडायचा बरं का. मग पण आहे ना काही नंतर नंतर मी तुम्हाला सांगितलं ना, मला हे जे काही नियोजन आलं ना ते आत्ता समज समजायला लागले. आधी सुरुवातीला ना मला काही नियोजन वगैरे करायचं एवढं काय म्हणजे मी मला एवढं समजतच नव्हतं. मग मी अभ्यास करून, काम करून, अभ्यास करणं, जॉब सांभाळणं ह्या गोष्टी मला खूप कठीण वाटायच्या. पण आता मला बिलकुल कठीण वाटत नाही, कारण मी आता अशी ट्रिक वापरायला सुरुवात केली. तसंच जर तुम्हाला माझ्यासारखा ट्रिक जर वापरायचं असेल ना तर वापरायचे असेल ना नाही नक्की फॉलो करा. बघा तुमचं जीवन एवढं सुरळीत आणि एवढं हो व्यवस्थित चालेल ना तर काही विचारूच नका. आणि कामाचा जो काही प्रेशर पडतो ना तुमच्यावर, तो सुद्धा प्रेशर पड पडणार नाही तुमच्यावर. आणि जे काही असतं ना नारी, अबला, अर्धांगिनी हे सगळे शब्द आहेत ना एका स्त्रीशी जोडलेले आहेत बरं का. अर्धांगिनी म्हणजेच ना पतीची सेवा करणारी, मुलाबाळांना सांभाळणारी आणि म्हणजे ती एक सहनशक्ती असते. म्हणजे स्त्रीमध्ये जेवढी सहन करण्याची क्षमता दिलेली आहे ना, मी ते तुम्हाला मगाशी सांगितलं, ती एक देवाने दिलेली देणगीच आहे बरं का. तर आता तुम्हाला तर समजलेच, मी जॉबसुद्धा करते. म्हणजे माझे इतर व्हिडिओ जर तुम्ही बघितले असेल आणि नसेल बघितले तर मला फॉलो करा. मी यूट्यूबवर व्हिडिओसुद्धा बनवते. माझे एवढे जास्त काही सबस्क्रायबर्स नाही आहेत, पण तरी पण मी जिद्द नाही सोडणे. आणि काय होतं माहिती आहे का, यूट्यूबच्या प्रवासात आहेत ना आजूबाजूची लोकं नावं ठेवतात बरं का. ज्यांना नावं ठेवायचीत ना त्यांना ठेवून द्यायचे. काय असतं माहिती आहे, ह्या समाजात काय चाललंय, एक स्त्री आहे ना एका स्त्रीचे पाय खेचते. पहिल्या काळी ना काय होतं माहिती आहे, एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला समजून घ्यायची, पण आताच्या काळात असं नाही आहे बरं का. स्त्री पुढे गेले, स्त्री कमवू लागले, स्त्री शिक्षण घेऊ लागले, पण त्यासोबतच स्त्री जर एखादी स्त्री पुढे जात असेल ना तर त्या स्त्रीचे पाय कसे खेचायचे ना ह्याचा विचार जास्त करते बरं का. तर मी थोडीफार मध्ये मध्ये पण डिमोटिव्ह झाले होते बरं का. म्हणजे मला पण थोडं थोडं वाईट वाटायचं, लोक नावं ठेवतील वगैरे असं तसं. काही काही मला म्हणले पण की तू हे नको करू, तेव्हा मी हे करायचं सोडून दिलं होतं, यूट्यूबवर व्हिडिओ बनवायचं सोडून दिलं होतं. पण काही कालावधीनंतर ना मला माझ्या जवळच्या एका मुलीने, म्हणजे माझ्या जवळच्या म्हणण्यापेक्षा माझ्याच सख्या बहिणीने मला समजून सांगितलं की तू नाराज नको होऊ, लोक बोलतात ना त्यांना बोलू दे, लोक काही बोलतात ना त्यांना बोलू दे, तुझा आनंद कशात आहे, तुझा फायदा कशात आहे, तुला काय करू वाटते, हे समाजामुळे तू तुझं मन मारू नको. ह्या गोष्टी मला तिने भरपूर समजून सांगितल्यामुळे मग तेव्हा कुठे माझ्या मनात पॉझिटिव्हिटी आली. मग तिथून पुढे मी कंटिन्यू व्हिडिओ बनवायला लागले बरं का, कारण मला आवडतात. म्हणजे अगोदर मी फक्त व्हिडिओ बघायचे तेव्हा मला असं कुठेतरी वाटायचं की मी पण ह्यांच्या जागेवर व्हिडिओ बनवले तर, पण त्या टायमाला ना मला बनवायलाच येत नसं. आता माझं चॅनल मॉनिटाईज झालं आहे बरं का, ते कसं मॉनिटाईज झालं ना हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आता तुम्हाला तर समजलंच असेल, एक घर सांभाळून आणि घर सांभाळता सांभाळता आपलं करिअर सांभाळून आपण जे काही एक्स्ट्राची जी काही कामे असतात ती पण आपण करतो, ती अगदी इझिली सोप्या पद्धतीने कशी करू शकतो हे तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. तुम्ही ह्या ट्रिक नक्की फॉलो करा बरं का. चला आता आपण भेटूया नंतरच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि चलो बाय, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.